श्री स्वामी समर्थ. मी आहे प्रांजली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चिप्स पाडणं सुरू आहे, म्हणजे चिप्स करणार आहे मी, कारण उन्हाळा सुरू झालेला आहे, खूप ऊन तापत आहे. तर मी म्हटलं चला, कारण मला मार्च आणि एप्रिलमध्ये थोडं काम असल्यामुळं माझं शक्य नाही, तर मी पटकन करून घेते असं विचार केला. तर रात्री आमचा Program सुरू आहे हा. तर 50 किलोचा कट्टा आणलेला आहे माझ्या मिस्टरांनी. तर पूर्ण 50 किलोचे नाही करणार आहे, तर जवळपास हे 25 किलोचे झालं असं अंदाजे, नक्की नाही माहीत मला. तर हे रात्री करून ठेवलेलं आहे मी, चिप्स पाडून ठेवले आहे पाण्यात आणि तुरटी टाकून ठेवलेली आहे. तर फायनली 12 वाजून 20 मिनटं झालेले आहे. तर दुसऱ्या दिवशी मी चिप्स उकडून ते सुकायला टाकणार आहे उन्हात. तर दुसऱ्या दिवशी मी गॅस खूप जाते, कारण 25 किलोला म्हटलं तर खूप जास्त गॅस जाते. तर मी म्हटलं थोडं आजूबाजूनं काम सुरू आहे, हे सुरू व्हायच्या पहिले माझं शिजवणं झालं पाहिजे. तर मी सकाळी पटकन ते करून घेत आहे. तर माझ्या घरच्या पुढं थोडी चूल मांडून त्यावर शिजून घेते म्हटलं. तर ते सुरुवात केलेली आहे मी. ते पातेलं ठेवण्याच्या आधी चूल पेटून घेतली आणि त्यालाच खूप वेळ लागला, कारण सवय नसल्यामुळे. आणि नंतर पातेलं ठेवलं, पाणी ठेवलं आणि त्याची पूजा केली आणि त्यानंतर मग पाण्याला छान उकळी येऊ दिली. तुम्ही बघू शकता. तर पातेलं ठेवलेलं आहे तपण्यासाठी. तर पाणी थोडं तपलेलं आहे अजून, त्याला छान अशी एक उकळी येऊ द्यायची आहे. तर तेच पाहत आहे कधी होते. तर बाकीचे घरातले कामं सगळे आवरून नंतर हा Program सुरू आहे, म्हणजे हे पण आणि ते पण. तर सकाळी नंतर मग खूप जास्त ऊन होते 12च्या नंतर, त्याच्या पहिले झालेले बरं. तर जे दोन पातेले झालेले आहे फायनल, हे टाकून पण झालेलं आहे. तर अजून थोडं बाकी आहे. तर हे फक्त जे पातेलं ठेवलं आणि ते दुसरं पण तपवले, दोन वेळा तर केलेलं आहे आणि टाकणं सुरू आहे. तर हे अजून बाकी आहे. तर ऊन तरी पण एक बकेट राहिलेली आहे. तर ऊन खूप जास्त झालेली होती. मी म्हटलं, आणि जे इंधन फोडून ठेवलं होतं ते पण पूर्ण फिनिश झालं होतं. तर मी म्हटलं चला आता आपलं शेवटी गॅसच आहे. तर गॅसवर मग मी माझ्याजवळ छोटं पातेलं होतं, त्यामध्ये केलं थोडं थोडं. तर 4 पातेले करायला लागले. तर फायनली 1 वाजले पूर्ण करायला. तर हे थोडं थोडं करायला थोडं वेळ लागलं, पण मी म्हटलं चला आता आपल्याला एकच वेळा करायचं होतं हे, आता डायरेक्ट पुढच्या वर्षी.
तर मी काही काम करत असले तर संकल्प मधामधातच करत बघू शकता तुम्ही, काही ना काही करतच राहत होतो.
तर थोडं थोडं
पातेलं करून शिजवणं सुरू आहे. तर एक पातेलं झालं की मी वरतं नेते, माझी जाऊ आहे ते वरतं आहे ते टाकत आहे. तर मी हे इकडचं करते ते वरचं करते, म्हणजे दोघीमुळं लवकर होते. तरी पण आम्हाला 1 वाजला, कारण थोडं हे गॅसचा प्रॉब्लेम आणि खूप 25 किलो म्हणजे खूप जास्त झालं ते, त्यामुळे थोडा प्रॉब्लेम झाला. असू द्या, ते होतच असते. तर बघा पुढं. तर फायनली सगळं झालेलं आहे. तर फायनली हा शेवटचा पिक्चर आहे, तर तुमच्यासोबत शेअर करते. एवढे चिप्स झालेले आहे आणि सुकल्यावर तर एवढीशी दिसते, तरी पण खूप जास्त म्हणजे अर्ध पोतं केलेले आहे. मला तर अंदाजे 25 20च्या वर तर वाटते. तुम्हाला काय वाटते मला नक्की सांगा कमेंट्समध्ये की किती केले असेल मी. तर थोडं त्यानंतर आम्ही हळदी कुंकू केला, त्याचा प्रोग्राम होता त्या सायंकाळी. तर रांगोळी वगैरे काढलेली आहे. आजूबाजूनं खूप कामं सुरू आहे, त्याच्यामुळं मी बाहेर रांगोळी काढायची होती तर ते काढली नाही, फक्त सिम्पलच केला, आतमध्ये काढली. हे स्वीटीनं काढलेली आहे रांगोळी. तर डेकोरेशन फार कमी केलेलं आहे, कारण माझा मुलगा काहीच ठेवत नाही, डायरेक्ट सगळं एक तासात सगळी रांगोळी पुसून टाकलेली आहे त्यांना. हे मी काढलेली आहे. संकल्पचं बोरनान हे यावर्षी गावाकडे झालेलं आहे. माझ्या जाऊचं तिळवा होता त्यावेळेस तो गावाला गेला होता, तर त्यामुळे मी घरी केलं नाही. ही छोटीशी तयारी केली होती डेकोरेशन. हा माझा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा कमेंट करून. आणि चला पुढच्या ब्लॉग मी नवीन घेऊन येईल काहीतरी वेगळं. तर तोपर्यंत श्री स्वामी समर्थ सर्वांना.